मॉर्निंग फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि हे आम्ही निघालो आहे नांदेडवरनं परभणीला. लग्न आहे सुरभीचं. सुरभीच्या लग्नासाठी आम्ही परभणीला जातो आहे. लग्न आहे संभाजीनगरला आणि ते सगळे थांबलेले माझ्यासाठी की तिची इच्छा होती की मी तिला मळवट द्यावा. आणि आपली फॅमिली जी असते ती आपल्याला जर सपोर्ट करत असेल तर आपली हिंमत नक्कीच कायम राहते. मागे खेचणारे लोक असतील तर आपण कधीच आयुष्यामध्ये सक्सेस नाही मिळवू शकत. आणि हे ते माझी वाट बघत होते की त्यांना त्यांना माझ्याकडनं मळवट देऊन घ्यायचा होता माझ्या हाताने.
इकडे बघ मामी.
सो आम्ही आल्यानंतर नवरीला वगैरे सगळ्यांना, सगळ्या करवल्यांना, सगळ्या पोरींना, नवरीच्या भाऊ भाऊजाईला, अगर हे नवरीला वडील नाहीत म्हणून तिचे भाऊ आणि वहिनीच सगळे विधी करणार आहेत.
करू का बंद आता?
अनुष्का, मला ओळखलीस का?
पण राणीताईलासुद्धा
हिला
बंद करू का?
मळवट दिला मी आणि सगळ्यांनाच मळवट दिला.
हिला क्लोजअप घे.
खूप छान वाटलं, खूप कॉन्फिडंट फील होतं. आपण आपली स्वाभिमान जपणं गरजेचं असतो, आपल्या खुशीसाठी आपण उभे राहणं गरजेचं असतं आणि सपोर्ट करणारे व्यक्ती असल्यावर तर मग काय बघायचंच काम नाही, हो की नाही?
बाय बाय. सगळे दिसतील आता युट्यूबला डायरेक्ट.
नाही, इथं बरं आहे तू. आमची शतू पण
शतू खाली बस तू, मग दिसणार आहेस.
युट्यूबला डायरेक्ट.
हे तिकडून घे ग, युट्यूबला टाकणार.
तुमच्या स्पेशल व्हिडिओ घेणार, स्पेशल व्हिडिओ घेणार आहे ते.
बघा इकडं संगीता आजी, असे असे बोट करा.
नाही अगं, कशामुळे म्हणाले ती टाकणार आहे व्हिडिओ.
हम्म.
हा, युट्यूबला.
अगं बाई, तुझी सकाळपासून वाट पाहिल्या, पण तुलाच उशीर झाला.
नाही, भद्राक्षी एक्झाम नसली असती ना.
तुला.
संगीता आजी, तुम्ही तर फेमस होता काय की प्रत्येक व्हिडिओ. हो ना, फेमस व्हायसाठी.
कशावर तरी बसायचं का तुला? पाहिजे का?
नाही झालं, दोनच मिनिटं झाले पटपट.
आयुष्यात आलेल्या दुःखाला जर तुम्हाला हसत हसत सामना करायचा असेल तर तुमच्या आजूबाजूला असलेले व्यक्तीसुद्धा तुम्हाला सपोर्टिव्ह पाहिजे, तरच तुमचं ते दुःख तुम्हाला थोडंसं हलकं वाटेल.
आधीपासून स्टाईल. ए बाळा, जवळून घे, जवळून घे.
हे मी नेहमी सांगत असते आणि तो नेहमीच सांगते, माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह
छोटे छोटे द्या.
तुम्ही चहा बी आले का?
आहे. आणि हे सगळे आमच्या
लग्नाला.
डायरेक्ट लग्नाला.
सासूबाईंच्या माहेरचे लोक आहेत.
काय नाही का?
ही माझी भाची आहे सोनी.
लग्नाला येतील आता, काय सुट्ट्या भेटत नाहीत त्यांना.
कशामध्ये जॉब करतात?
ते बँकमध्ये.
सॅटर्डे संडे येतील ना?
हो, सॅटर्डे संडे ऑफ.
करवली.
हो, लावते आता.
चिंगरू करवली.
ठीक का?
ती वाट बघत आहे.
ही छोटी करवली.
वाट बघत आहे ती.
अनुष्का, लास्ट is best असते, हो की नाही ग?
काय काय लहान मुली?
ते सुपाचं विसरलं होतं, तिने आठवण करून दिली.
त्या कन्या असतात.
अरे बापरे.
ते सुपाचं तर विसरलं म्हणे.
कशाचं?
हिच्याकडून आपल्याला खूप नवीन नवीन शब्द ऐकायला मिळत.
मग काय बाई, ती पोरगी बारीची. हे लांब केस तुम्ही वल्लभ मामाच्या लग्नासाठी वाढवले. तिने कधी बारीक केले, केस उडवलेत पूर्ण. वल्लभ मामाच्या लग्नासाठी वाढवले.
तुझ्या काकाला का?
ए का वैष्णवीचा? हो.
अच्छा, तोच आहे का निखिलेश?
मिथिलेश.
अच्छा, मिथिलेश.
हो, पहिले दादांनी निखिलेश म्हणून नाव दिलं.
खरं?
हो.
खूपच छान नाव ठेवलं ग.
बस का? नाव ठेवलं.
छानच, खूपच छान नाव ठेवलं. हो बाळा, बस थांबा. तिचं एवढं झालं की झालं, मग राणी ताईला दिलं की. कन्याकुमारी व्हिडिओ, कन्याकुमारी आहे.
मी कन्याकुमारी आहे म्हणे.
खरंच आहे का माय कन्याकुमारीच आहे. खरंच हौशी आहे, पण तिला कोणी लावीच ना पटपट.
नाही, काय लास्ट is best असते हो की नाही ग अनुष्का? लास्ट is best असते ना? लास्ट is best असते.
लास्ट म्हणजे पहिलं.
अरे वा.
काय?
लास्ट म्हणजे पहिलं.
नाही, ती म्हणून घ्यायली बरोबर स्वतःला.
हो ना मग.
मी म्हणलं ते बरोबर आहे, लास्ट is best असतं की नाही?
काकूच्या हाताने करून घ्यायचं होतं.
आता एका साईड.
यायली आधीच काकू लाडकी आहे खूप.
बघा, ही कन्याकुमारी बसली आधी तुमच्या आधी.
अजून बोलले.
आता तू उत्तर काय देणार साक्षी विचारल्यावर क्वेश्चन? मीटिंग सुरू झाली ना.
हळू.
तिने माईक ऑफ केला.
अच्छा, बरं. थांबा थांब थांब.
बाहेर.
बांगड्या भरायली.
साक्षी दिदी.
साक्षी दिदी.
साक्षी.
तिचं नाव साक्षी आहे. साक्षी.
बस झालं बाळा.
खाली बसून कर छान.
मामाच्या हाताला लाल झाल्याला समजलं पाहिजे ना तिला कामं केले म्हणून.
आणि तू कट केला तर नाही तू आहेस तशी.
कसा दिसायला?
बरं वाटायला ना आता?
बसून घेतलं का नाही ना बांगड्या?
काय ढिल्या आम्हाला ढिल्ल्याच्या ढिल्ल्या लागतात लागल्या.
हा.
आहे ना ती बाई अजून वर आहे का?
नाही, खाली.
वर नाही, खालीच आहे आता आपण कशा लावणीच्या भरायच्या राहिल्या.
वर जेवायला.
तू भरून ये मग हिला लावून राहिली. छत्राणी आधी
अजून बऱ्याच जणी बायका बसल्या.
तुझी साडी बघ खाली.
हा. अजून एक दीड घंटा काही ती हलत नाही.
हो का? मग राहू दे, इथे लावून येते.
तिकडल्या कॉलनीतल्या आहेत ना, त्या सगळ्या बायका सामान, हा, जुन्या कॉलनीतल्या.
हा, जुन्या. झालं बाळा.
कशा म्हणतात.
नाही ग, लावायला गेलं.
अण्णा तुझे रोज एकदा जेवते बिचारा.
आपलं काही नाही.
इकडं बघ.
शताक्षीला बघ म्हणा.
हाच थोडं गळून गेला आणि तोंड नको दाखवू.
हो का ग? झोप नाही झाली कशा?
नाही, दुखायला तिचं.
सर्दी, खोकला आणि थ्रोट इन्फेक्शन झालं होतं.
माझ्याकडे बघ बरं तू, माझ्या आवाज नाही निघून राहिला.
हो बाई, तुझा आवाज किती छान.
तो ना मी सुरभीच्या लग्नाचे कामं करून बसून गेले. इतके कामं केले मी सुरभीच्या.
माझा वाजला सगळ्यांचे रिंगटोन बाबा.
सगळे ओप्पोवाले.
नाही, उघड, बदलता येत नाही ओप्पोचं जास्त.
ती पर्स देशील ग्रे कलरची.
तुम्ही मग कशा कशा आले मग इथे?
ट्रेन का?
तसं नाही.
ऑटोनी, ऑटो सुरू आहे, सुरू आहे.
सुरू आहे ना? आमच्या समोर असं ऑटोवाल्यांना हकललं खाली.
मग तुम्ही कसं आलात मग?
आम्हाला भैया आला होता घ्यायला.
एकाला यावं लागलं असेल मग.
नाही, हा, एका गाडीवर आम्ही आलो, एका गाडीवर भैयानी आमची बॅग आणली.
बॅग?
भैयानी आणल्या एका गाडीवर आणि आम्ही एका गाडीवर आलो.
मला बॅग जाळल्या ऐकू आलं.
मला पण तेच ऐकू आलं.
बॅग आणल्या म्हणजे ती बॅग जाळल्या.
मला तेच ऐकू आलं.
आम्ही येऊ लागलो तेव्हा एक बाईक झालेली होती हा ना.
गाडी दिली त्या दिवशी आणून तिला.
मला नीट काढा, नीट बघ, कुठलं जास्त यायले, कमी यायले.
छान आहे, छान आहे.
चालते बाळा, बस झालं. हो, ड्रेस आहे का? कट्टीस कट्टीस आहे ना? हां.
तिकून कर काळा इकडून काळपटी आहे.
पटपट बसा, पटपट बसा.
पुन्हा जेवा. मग खात राहा पटपट जेवा, पटपट जेवा म्हणून थोडं जेवले.
पाय देखा पाय.
एकदा जेवण पाहायची ह्या आलं मी म्हणलं परत परत मी यांना म्हटलं माझं नाव घेऊन जेवण ते झाले की बदलून टाकी.
आणि हाच तो क्षण जो मला खरंच हिमतीने जगायचा होता, कारण की स्वतः जर स्वतःच्या आनंदासाठी तुम्ही उभं राहू शकत नाही तर तुम्ही दुसऱ्यांनासुद्धा आनंद नाही देऊ शकणार. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवावी. स्वतःच्या आनंदासाठी स्वतः उभं राहा आणि करा तुम्हाला जे आवडतं ते, कारण की लोक काही तुम्हाला म्हणणार नाही तू असं कर आणि तू तसं कर, तुला जे आवडतं ते कर. पण जोपर्यंत तुम्ही स्वतः म्हणणार नाहीत की, म्हणजे मी जेव्हा बसले तिथं बांगड्या घालायला तेव्हा माझे हात थरथरत होते, हार्टबीट्स खूप जोरजोरात होत होते, पण मी स्वतःला समजवलं हाच तो क्षण जो तुला हिंमत देणार आहे आणि हाच तो क्षण जे तू स्वतःसाठी जगणार आहे, स्वतःच्या अस्तित्वासाठी जगणार आहेस आणि तुझ्याकडनं खूप साऱ्या व्यक्तींना मोटिवेशन मिळणार आहे की तू मी स्वप्ना करू शकते तर मी का नाही, असं म्हणणाऱ्या आमच्या ग्रुपमध्ये खूप साऱ्या आहेत. आणि हे मला दाखवून द्यायचं की सगळ्या सारख्या असतात. जर आम्ही आमच्या पतीच्या नावाने जगतोय तर आम्ही आमच्या पतीच्या नावाने सगळंच करू शकतो. ओके, सो हिरवा चुडा किंवा हिरवा बांगड्या घालणं हे फक्त सुवासिनीचं काम असतं असं खूप जण म्हणतात, असं काहीही नाही. सगळे कलर सारखेच असतात, फक्त ते आपण बनवलेल्या रूढी परंपरा आहेत आणि त्या कितपत पाळायच्या ही आपली जिम्मेदारी आहे आणि त्या कितपत मोडून काढायच्या ही पण आपली जिम्मेदारी आहे. सो तुम्हाला ज्याच्यात खुशी वाटते, ज्याने समाधान वाटतं, ती गोष्ट तुम्ही नक्कीच करा. आणि मी केली, खूप कॉन्फिडंट फील होते. आणि एकदा हाच तो क्षण होता, जर मी इथं हे करू शकले नसते तर मी पुढे काहीच नाही करू शकणार. खूप हिमतीने मी तिथं बसले आणि मला हे घालून घ्यायचे होते हिरवा चुडा. सो हिंमतच खूप गरजेची आहे आणि तो एक क्षण असतो की तो पार केला की मग आपली हिंमत आणखीन वाढते. सो तुम्ही पण सगळ्याजणी करू शकता. माझ्या सिंगल मदर्स, प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे की स्वतःच्या आनंदासाठी जर तुम्हाला खरंच ती गोष्ट करण्यात आनंद येतो, आनंद वाटतो, तर तुम्ही ती केली पाहिजे. हो की नाही? बरोबर आहे की नाही? तुम्ही मला सगळे रिप्लाय करून सांगा की तुम्हाला माझा हे हिरवा चुडा घातलेला आणि हा व्हिडिओ कसा वाटला. हिंमत ठेवा, सगळं होईल, सगळं बदलेल. खुश राहा स्वतःसाठी.
नाही. हा, काय म्हणणं आहे अनुष्काचं? मिथिलेश.
माझं म्हणणं आहे की मिथिलेश फक्त माझा असायला पाहिजे.
अच्छा, मिथिलेश फक्त तुझा भाऊ असायला पाहिजे. मग आता शतुताई तुझी कोण आहे? शतुताई कोण आहे तुझी?
शतू दीदी.
हा, शतुताई तुझी कोण आहे रिलेशन मध्ये? मोठी बहीण लागते.
हो.
मोठी बहीण लागते. म्हणजे शतुताई तुझी बहीण, मिथिलेश तुझा भाऊ. मग शतुताईचा मिथिलेश कोण?
भाऊ.
झालं.
छोटा चुलत भाऊ.
छोटा चुलत भाऊ आणि मिथिलेश तुझा सख्खा भाऊ. झाला का प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का? काय प्रॉब्लेम होता?
जेवायला
प्रॉब्लेम काय होता? प्रॉब्लेम काय होता?
प्रॉब्लेम
काय होता?
काव्या दीदीने माझा भाऊ तिचा नाही बनावा.
अच्छा, काव्या दीदी म्हणते की तुझा भाऊ तिचा आहे. बरं. तिचा नाही बनावा, असं बनावा नाही बनावा.
आपला भाऊ आपलाच राहत असतो.
चुलत भाऊ आहे तिचा तो.
माझी
काव्या दीदी कोण आहे तुझी?
अनुष्का.
मोठी बहीण लागते.
हा हा, मोठी चुलत बहीण लागते. मग हा तिचा चुलत भाऊ लागतो.
अनुष्का. ए अनुष्का, तुझे बाबा ना, तुझे बाबा माझा चुलत भाऊच आहे हा.
समजलं का? म्हणजे भाऊ हा. तसे तुम्ही आहेत.
ऐकायलीस का? तुझा बाबा, तुझ्या बाबाची मी सख्खी आत्या आहे.
चुलत पण नाही.
ताईची मी सख्खी आत्या आहे. राणी ताईची सख्खी आत्या आहे. आर्चू ताईची सख्खी आत्या आहे.
सख्खी म्हणजे त्यांचे मम्मी पप्पा एक.
अहो की नाही?
चुलत म्हणजे मम्मी पप्पा वेगळे.
ऐक ना, तू कशी म्हणती माझा निखिलेश सख्खा भाऊ आहे, तसे माझे हे सगळे सख्खे, यांची मी सख्खी आहे.
आत्या एकच आहे इथं, सख्खी एकच.
ए, तुम्ही वरती जाऊन जेवून घ्या.
आता
हो, चला आपण जेवण करू. हो, नाही बसा ना तुम्ही.
कोणाकोणाची सांगू का? पहिले कृष्णा, तुझा बाबा म्हणजे कृष्णा, नंतर राणी, नंतर आर्चू.
पिंकू आत्या तुझ्या बाबांची चुलत बहीण आहे. सख्खी चुलत बहीण.
तू आणि काव्या कशा आहेत आता? तू आणि काव्या कोण आहे? चुलत बहिणी. तसं हे दोघं कोण आहे?
माझा ऐक आता, माझी बडबड. आणि पिंकू ताई.
समजलं का तुला आता? म्हणजे मिथिलेश सगळ्यांचा भाऊ आहे. म्हणजे फायनल रिझल्ट काय आला? मिथिलेश सगळ्यांचा छोटा भाऊ आहे.
छोटा भाऊ आहे.
सगळ्यात छोटा भाऊ आहे सध्या तरी.
हो म्हण की सध्या तरी.
4 वर्षांचा.
4 वर्षाचा म्हणजे. बरं कळलं का मग आता? डन कर. हा डन. मिथिलेश सगळ्यांचा हा.
भाऊ आहे.
सावकाश.
त्या दिवशी त्याला चांगला प्रसाद घडला होता.
दिवस बनविला. अरे का प्रसाद आम्ही घेऊन आलो.
तू का नाही केलास फोन?
ते मी फोन केला त्याला तर माझा फोन यांच्याकडे होता आणि मी लाईनीत लागलेलो. मी त्याला म्हणले,
अगं ह्याने फोन लावले पण ते उचलच नाही गेला. ते कामात होता काही ते बहुतेक. आदल्या दिवशी लावला आणि दुसऱ्या दिवशी त्याला म्हणलं त्याला बघ, तर ते म्हणला नाही.
चला अर्जू.
Miss you Bhagyesh, miss you a lot. कारण की भाग्येशला असं सगळेजणं जमले की गप्पा हसी मजाक करायला खूप आवडायचं आणि हे सगळेजणं जमले तिथे आणि आम्ही खूप हसी मजाक करतो आहे. मी नॉर्मल राहायचा प्रयत्न करते की मला खरंच माझ्यामुळं हे इथलं वातावरण डिस्टर्ब करायचं नाही आहे. दुःख आपलं आपल्यासोबत आहे आणि ह्यांच्या सुखामध्ये आपल्याला सुख शोधायचं आहे. सो भाग्येशला तर मिस खूप करते आहे कारण की त्यांना खूप आवडायचं असं get together, family get together खूप आवडायचं. Miss you Bhagyesh, miss you a lot. हे सगळेजणं शेवटी जेवण चाललेलं सगळ्यांचं, घरच्यांचं. आम्ही वाढत होतो, आमचं जेवण झालं होतं आधीच, मग आम्ही वाढत होतो जावा जावा आम्ही सगळ्या. अजून दोघीजणी यायच्या राहिल्यात, पुण्याला आहे दोघी, त्या बहुतेक डायरेक्ट लग्नाला येतील सुरभीच्या. सो अशा प्रकारे आमचा देवब्राह्मणाचा म्हणजे देव घट देव देवस्थापना असं काहीतरी म्हणतात बघा. आता प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळे प्रोग्राम असतात. सो आमच्या घरी हे असं देवब्राह्मणाचा प्रोग्राम असतो. सो हा झाला आमचा फॅमिली फंक्शन.
ए काय म्हणायली बातची?
आपलेच घेतले म्हणलं घड्या घालून कपडे माझे कपडे दिले. बाकी इथं कोपऱ्यात गाऊन पटकन.
ते आता म्हणले ना सगळं आपलं आपलं करायचं असं म्हणा ना तुम्ही. आत्ताच म्हणले ना ते सगळं आपलं आपलं करायचं लग्न घरी. हो ना.
आपलं आपलं नसते.
अच्छा, आपलं आपलं ताट धुवायचं नसते.
कोणी जपून आले. आता हे अर्ध बक्कल तिकडे जाते आरतीच्या घरी, नाही तर आलोच असतो.
इकडं काय चालू बाई?
आज कबूल केलं, एक वेळ कॅमेरा समोर करा.
काय?
आज घोरणं कबूल केलं त्यांनी.
आज मी रेकॉर्ड करते.
हा, काय म्हणले आता की रोज झोपलं कुठे, गप्पा गोष्टी ते म्हणे, आज माझं घर.
हो, काय कामं केल्यावर कसे भाऊ सुरभी, किती पाऊस येईल, हो की नाही रे मामा? नवरीने काय काय कामं करायली, किती पाऊस येईल?
रमू झोपतो म्हणायला पलंगावर.
आपला सगळ्यात उंच व्यक्ती बघा. शशांक, किती आहे तुझी हाईट? सगळ्यात छोटा धीर आहे माझा. हे सांगता ना युट्यूब फॅमिलीला सगळ्यात
सगळ्यात छोटा.
सगळ्यात छोटा, पण हाईटनी सगळ्यात मोठा बघा. 6 फूट, 6 फूट 2 इंच.
7 फुटच राहिलं.
गाडी कशाची आली? कशाची गाडी? बघा, झोपायची तयारी चालू आहे. नवरीचा भाऊ आहे, नवरीचा भाऊ आहे आमचा, आहे ना रे? काय चाललंय तुझं? तू काय हो की?
हे जॅकेट आणले मी, मोदी जॅकेट.
छान वाटायला.
असा कुर्ता शिवून घेतला लिननमध्ये.
वाव, किती छान आहे. लग्नात घालणार का?
नाही, हे सीमंतिनीला.
हा.
म्हणजे पार्टी वेअर पण दिसते ना रात्री.
हो, खूपच छान वाटेल. हा नवरीचा भाऊ आहे. आज भाऊ कुठला? मला वाटलं नवरीचा भाऊ कुठला. ही नवरीची आजी आहे.
असा कुर्ता आपलं हे
आमच्या बाई आहेत ह्या. आमच्या सासूबाईंच्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई, म्हणजे सॉरी, सासूबाईंच्या जाऊ नाही, सासूबाईंच्या भाऊजाई. सासूबाईंची सगळ्यात मोठी भाऊजाई, म्हणजे ह्यांच्याच नात्याचं लग्न आहे. म्हणजे राणीताई ह्यांच्या मुलगी आहे.
कोण आहे?
मीच.